विषय इतिहास. सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांचा जन्म कधी झाला? 3 जानेवारी, 3 मार्च, 5 मे, 6 जून. योग्य उत्तर आहे 3 जानेवारी. भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका कोण आहेत? पंडिता रमाबाई, इंदिरा गांधी, किरण बेदी, सावित्रीबाई फुले. योग्य उत्तर आहे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांच्या पतीचे नाव काय होते? ज्योतिराव, यशवंत, नारायण, गोविंदराव. योग्य उत्तर आहे ज्योतिराव. मुलींची पहिली शाळा कधी उघडण्यात आली? 1848, 1849, 1949, 1948. बरोबर उत्तर आहे 1848.